नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Thikat Tadkaच्या किचनमध्ये बनवतोय chole bhature, Sunday स्पेशल. तर आपण इथे मैदा घेतलाय, मापानीच घ्यायचं आहे आपल्याला भटुरेचं पीठ. तर इथे मी 1 कप मैदा घेतलाय आणि अजून 1 कप, म्हणजे असं मी 2 कप घेतलेत. हे मैदा चाळून घ्यायचा. आपण हा पहिले चाळून घेऊया. पण त्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालू. त्यामध्ये घालूया मीठ. इथे आपण 1 चमचा साखर घालतोय, पण मी बारीक घालते पिठी साखर, मी जाडी घातली तरी चालेल. आपण 1/4 हा चिरोटी रवा, बारीक रवा ज्याला म्हणतो किंवा बॉम्बे रवा, हा आपण घालतोय. जाडा असेल तर चालेल, थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्या. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला हे चांगलं फर्मेंट होण्यासाठी आपण 1/3 कप आपण दही घालतोय. आपले भटुरे छान शिजायला, सॉफ्ट व्हायला इथे आपण सोडा घालतोय 1/4 टीस्पून आणि तेवढाच 1/4 आपण बेकिंग पावडर घालतोय. जर दोघांपैकी एकच अवेलेबल असेल तर अर्धा चमचा कुठली पण घाला, सोडा किंवा बेकिंग पावडर जे अवेलेबल असेल ते. आता आपण पाणी जास्त घालायचं नाही, पहिले हे सगळं मिक्स करून घेऊ आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. chole bhature करताना पहिले पीठ मळून ठेवा, कारण ते आपल्याला साधं मळून ठेवायला 1-1.5 तास जातात मळून ठेवल्यावर. आणि मग आपण छोलेची तयारी बघूया. आता आपण ह्याच्यात थोडं थोडंसं पाणी घालून आपण हा गोळा मळून घेऊ. इथे आपलं पीठ मळून झालंय. आता आपल्याला थोडासा तेलाचा हात घालून ना हे असं आपटून घ्यायचंय ताटामध्ये, जेणेकरून जो रवा आणि मैदा आहे ना तो चांगला फुलेल. मेन म्हणजे रवाच फुलतो, मैदा नाही. मी तेलाचा हात लावते त्याला.
आता आपल्याला हे जरी या क्षणाला पातळ वाटत असेल ना, रवा पाणी खूप पितो, त्याच्यामुळे आता हे आपण जेव्हा करायला जाऊ तेव्हा थोडंसं तरी हे घट्ट झालेलं असेल. हे खालचं काचेचं टेबल आहे म्हणून आवाज येतोय खूप. तुम्ही जर गॅसच्या ओट्यावर केलं तर एवढा आवाज येणार नाही. आता आपण ह्याला तेलाचा हात लावून हे झाकून ठेवूया साधारण 1 ते 1.5 तास. त्याला रेस्टची गरजच आहे, तरच ते भटुरे चांगले होणार.
आई, बाजरीचं पीठ कुठे आहे?
समोर आहे बघ, असं लावायचं कारण म्हणजे ते पिठाला तडा नाही जात. याच्यावर तुम्ही एक तो कापड घाला किंवा एखादं भांडं झाकून ठेवूया. इथे आपण कुकर ठेवलाय, गॅस चालू नाही केलेला. तर आता हे आपण मी छोले रात्री भिजत घातले होते, तर हे आपण कुकरमध्ये घालून घेऊ. आता आपण छोले शिजवताना मसाला घालणार आहोत. तर हे असं मार्केटला मिळतं, याच्यामध्ये आपण सगळा मसाला घालणार आहोत. सगळ्यात पहिले आपण चहापत्ती, हे जर नसेल तर मलमलचा एक कपडा किंवा कॉटनचा रुमाल त्याच्यामध्ये घेऊन आपण हा सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकायचा. तर इथे आपण घेतली ही चहापत्ती. आता छोले कमी आहेत माझ्याकडे म्हणून मी 1 चमचा घेतली आहे. तुमच्याकडे जशी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे. इथे एक आपण तमालपत्र तोडून टाकलंय, एक मसाला वेलची आहे, एक स्टार फूल आहे, दालचिनी आहे, ही पण आपण तोडून टाकूया म्हणजे ते झाकण बंद होईल. 3 लवंगा आणि 3 मिरी हे आपण यामध्ये घालूया. हे बंद करायचं. याने काय होतं की एक तर त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो आणि आपल्याला परत ते शोधून काढायला नको. तर आपण हे जरा बाजूला ठेवू.
इथे आपण आता छोल्यांमध्ये मसाले घालून घेऊया. इथे आपण 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात अशा मध्ये चिरून. थोडंसं आलं आहे, अगदी थोडंसं आपण ओवा घालणार आहोत. छान शिजावे छोले आपले, म्हणून अगदी चिमूटभर आपण सोडा घालतोय. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. घालूया मीठ. आणि हा अर्धा टोमॅटो मी चिरून घेतलाय तो घालतोय. इथे आपण ही कसुरी मेथी घेतली आहे ती घालतोय. कोथिंबीर आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याही मी अशा ओबडधोबड चिरल्या, त्या आपण घालतोय. आता आपण यामध्ये घालूया पाणी. आणि आपण हा जो मसाला आता याच्यामध्ये ठेवला आहे तो आपण याच्यामध्ये घालूया, जेणेकरून त्याचा सगळा स्वाद त्याच्यामध्ये उठेल. आणि आपण चांगली टेस्टसाठी 1 चमचा तूप घालतोय. तर आपल्याला ह्याला चांगल्या 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे आपण आता आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ही आपण पाट्यावरती वाटून घेतोय. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण आज वेळ आहे म्हणून मी पाटावरती वाटायला घेतलंय. आजकाल ते छोटे रगडे पण मिळतात, म्हणजे जर पाटा वरवंटा नसेल तर ते छोटे रगडे पण येतात, त्यामध्ये पण तुम्ही हा मसाला असा कुटून घेऊ शकता. ची चव आणि मिक्सरची चव खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आपण म्हणू शकतो. खूपच हे चवीचं लागतं एकदम. मला पाटा वरवंटाची खूप आवड आहे आणि सवय पण आहे पहिल्यापासून. तर आता आपण हे जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं सरभरीतच करायचं आहे बस, जास्त काही करायचं नाही आपल्याला, एवढंच आहे. आपण हे काढून घेऊया आणि याचं पाणी पण भाजीमध्ये आपण छोल्यांमध्ये घालू. याचं पाणी काढून घ्यायचं, वाया कशाला घालवायचं. आपल्या छोले किती शिजलेत आणि कसे शिजलेत ते बघूया. हे बघा किती सुंदर कलर आला. असाच कलर पाहिजे आपल्याला छोल्यांचा. हा तुम्ही चहापत्ती टाकल्यामुळे होतो. हे जर असं नसेल चहापत्ती किंवा मसाला असं टाकायचं, मी पण आत्ताच घेतले, तर तुम्ही एक आपल्या सुती कपड्यामध्ये पण गुंडाळून हे सगळं हा जो मसाला आहे हे त्याची पुरचुंडी करून यामध्ये टाकू शकता. बघा, आणि आता आपण छोले कसे शिजले बघू. हे बघा एकदम मऊ झालेत. तर आपण फोडणीला घालू. मी पाणी काढते वेगळं आणि छोल्यांमधलं पाणी काढून घेऊया.
तर कुठलीही भाजी केली तर ती लोखंडी कढईत केली तर छानच असते. पण हे जर छोले केले ना तर त्याचा कलर अजून खूप छान येतो. ते आपण आता ही लोखंडाची कढई ठेवूया, गॅस लावूया. ते कढई आपली छान तापली आहे. हे मी मोहरीच्या तेलात बनवते, तुम्हाला आवडत नसेल तर साधं तेलात बनवलं तरी चालेल, पण या तेलाची चव खूपच छान लागते. हा वास बरेच लोकांना आवडत नाही मोहरीच्या तेलाचा, कारण थोडासा उग्र असतो. पण हा जर थोडा जास्त तापवलं ना तर त्याची वाफ निघून जाते, मग त्याचा वास आपल्याला खाता नाही येत नाही. तर आपलं तेल तापलंय, घालूया जिरं. जिरं चांगलं तडतडलंय. इथे मी एक कांदा मोठा होता म्हणजे तो बारीक चिरून घेतलाय, तो आपण घालूया. फक्त लोखंडी कढईत काय आपण भाजी टाकली, शिजवली झाली ना की ती लगेच काढून घ्यायची दुसऱ्या भांड्यामध्ये, तशीच भाजी ठेवायची नाही. तर कांदा पण छान परततोय, तर त्यामध्ये आपण हे जे आलं, लसूण आणि कोथिंबीर जे वाटून घेतले ते आपण घालूया. ते पण आपलं छान परतून घ्यायचं. त्याबरोबर घालूया हळद, हिंग. इथे मी छोले मसाला नाही वापरणार आहे, आपला जो घरगुती असतो तोच मसाला वापरणार आहे. ते घरामध्ये डाळिंबाचे दाणे होते तेच मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, तेच मी याच्यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर ही एक टोमॅटोची प्युरी आहे, आपण यामध्ये घालूया हा घरचा मसाला. याच्यामध्ये माझा गरम मसाला पण आहे, तरी मी थोडासा घालीन नंतर गरम मसाला. आता टोमॅटोची प्युरी टाकून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याचा कलर आला पाहिजे आणि टोमॅटो कांदा छान शिजला गेला पाहिजे. आता घालूया ही टोमॅटोची प्युरी. इथे आपण हा फ्रेश अनारदाना घालतोय, ते आपण मिक्सरमधून काढून घेतले.
1:30 वाजला का सगळ्यांना भुका लागतात. आता मसाला आपला छान परतलाय, त्यामध्ये आपण घालूया हे छोले. कलर बघा किती छान आलाय. तुम्हाला जर असेच आवडत असतील सुके या पद्धतीचे तर तसे ठेवा, किंवा तुम्हाला त्याच्यात थोडंसं रस्सा पाहिजे असेल तर तसं ठेवा. तर आपण आता हे जे पाणी आहे शिजवताना घातलेलं ते आपण घालणार आहोत. हे आपण छोले शिजवलेलं जे पाणी आहे ते पाणी आहे, कारण याच्यातच सगळा मसाल्याचा अर्क आहे. इथे मी थोडंसं मीठ घालते, कारण आपण मीठ फक्त शिजवताना घातलं होतं. थोडं घालते, किंवा तुम्ही चव बघून पण घालू शकता. आपण इथे घालतोय गरम मसाला. कसुरी मेथी आपण शिजताना घातली होती, त्यामुळे आता आपण डायरेक्ट तडका देऊ शेवटचा, तेव्हा घालूया. आता हे घालूया हे पाणी आणि आता याला एक चांगली उकळी येऊ देऊ. त्याला झाकण ठेवते आणि एक छान उकळी येऊ याला. इथे मी थोडंसं पाणी घालते, कारण मला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे. आता आपण याला एक शेवटचा तडका देऊया आणि मग हे छोले काढून घेऊया लोखंडी कढईतून. तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवरती तडका करूया. इथे मी फोडणी पात्रामध्ये तूप टाकलंय, तुम्ही तेलही वापरू शकता. इथे तूप आपलं तापलंय, जिरं घातलंय. आता आपण गॅस बंद करू, नाहीतर जळायचं सगळं. थोडंसं हिंग, 2-3 लाल हिरव्या मिरच्या, कसुरी मेथी आणि हे आल्याचे तुकडे घेतलेत. आपण हे मिक्स करूया. वाटलं तर नंतर आपल्याला गॅस लावता येतो, नाहीतर हे जळायला नको म्हणून. थोडंसं लाल तिखट. आता आपण हे छोल्यांवरती घालून घेऊ. गॅस बंद आणि हे छोले आपण आता काढून घेऊया. इथे आपण हे स्टीलच्या कढईमध्ये काढून घेतोय. घेऊन ठेव, लागला तर लागला. हे बघा, इथे आपलं हे भटुऱ्याचं पीठ किती छान फुगलंय. जवळजवळ 2-2.5 तास आपण त्याला असंच ठेवलं होतं. तर आता आपण त्याचे गोळे करून घेऊ. इथे मी कढई ठेवली आहे तापत, त्याच्यामध्ये घातले तेल. थोडी पसरट कढई घ्या, म्हणजे भटुरा छान फुलतो पण त्याला जागा मिळते.
इथे बघा आपण गोळे करून घेतलेत, लहान मोठे 8 झालेत. पण एक गोळा घेऊया. थोडंसं तेल लावते, लाटण्यालाही तेल लावून घेऊ. आणि तेल छान तापलं पाहिजे भटुऱ्यासाठी. तर तेल आपलं छान तापलंय, आपण घालूया,
नाही नाही, करून
आपण काढून घेऊया. गॅस मी थोडा बारीक करते. मगाशी मी सांगायची विसरले, भटुरा वर खाली करायचा नाही, माझी चूक झाली. मी परत काढला, परत लाटायला घेतला, कारण मैदा आहे ना तो परत आपली पहिली पोझिशन घेतो, म्हणजे आकसून जातो. त्यामुळे खाली तेल लावून तिथेच फक्त पोलपाट फिरवायचं, भटुरा नाही उचलायचा, तो फक्त टाकायच्या वेळेलाच उचलायचा. हे बघा एकदम छान फुललाय. मला थोडं आमच्याकडे असे थोडे लालसर आवडतात म्हणून मी तो काढते. तुम्ही जर असं थोडा कच्चा चालत असेल तर त्या पद्धतीने तळा. काढून घेऊया.
काय केलं?
अंदावर हे टाका तिखट.
झालं ना?
मस्त.
बुडत्या तेलात तळले ना की मग ते छान फुगतात, किंवा तेल त्याच्यावरती उडवायचं. कढई आहे मोठी त्यामुळे मी चालून जाईल. आपण याच पद्धतीने सगळे भटुरे करून घेऊया.
आपले छोले आणि भटुरे तयार झालेले आहेत. संडे स्पेशल रेसिपी तुम्ही नक्की करून बघा या टाईप प्रमाणे छोले. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. करायला सोपे आणि एकदम टेस्टी. परत असे केल्यानंतर तुम्ही हॉटेलमध्ये खाणारच नाही, घरीच खाल याची पक्की गॅरंटी. तुम्ही करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा रेसिपी, तुमचा अभिप्राय कळवा. तसंच तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.